पाठ्याला आले तेव्हाही तुम्ही त्यांना पाठिंबा जाहीर केला आमची सर्वांची एक मोठी मागणी आहे मराठ्यांच्या राजधानी छत्रपतींच्या गांधींच्या आशीर्वादाने साताऱ्यात मराठा भवन एक काय ते झालं पाहिजे मुख्यमंत्री सुद्धा मराठ्यांनी साताऱ्याची नाही आपल्या तुमच्या थोड्याकारांशी मराठा भवन साताऱ्यात व्हावं एक मराठ्यांच्या मुलांसाठी वंधित व्हावं आम्ही गड किल्ल्यांसाठी थोडे तुमचं तुमचं लक्ष असतेच लक्ष असेल आम्ही त्यासाठी गेली कसं येईल याच्या असावं आरक्षणासंदर्भात आवाज उठवावा मराठा आरक्षणाला मी पाठिंबा यापूर्वी दिलेला आहे प्रत्येक मराठ्यांच्या मोर्चात दोघेही सहभागी झाला पण आम्हाला पूर्ण ताकदीनिशी तुम्ही आमच्या पाठीशी उभे राहिलात या कुठच्याही काळात मराठा समाजाबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार आहेत सर्व जातीला समोर बरोबर घेऊन चाललात त्या पद्धतीने मराठा समाजाला देखील आपली फार मोठी

पाठिंबा जाहीर करत आहोत कारण की पाठिंबा जाहीर करण्यापेक्षा समाजच त्यांच्या बरोबर आहे कारण समाजाबरोबर असल्यामुळे कर्तव्य आहे की समाजाने पण त्यांच्या बरोबर राहणं हे समाजानं मान्य केलेलं आहे समाजाने मान्य करण्याच्या आधी त्यांनी समाजाबद्दल केलेला त्याच्या त्यांच्या त्रास असलेलं समाजाबद्दल त्याचं प्रेम आणि ते तसं सामील होणं हा त्यांचा उद्देश नाही समाजाला काहीतरी मिळवून देणं हा त्यांचा उद्देश असल्यामुळे समाज पण त्याच पद्धतीने त्यांच्याकडे पाहत आहे आणि यापुढेही समाजाबरोबर ते राहतील आणि समाज पण त्यांच्याबरोबर राहील आणि समाजाचे न्याय हक्कासाठी ते झटतील अशा अपेक्षा करून त्यांना मला दाखव देणार राजगडातील आपले बाबाराजे यांना पाठिंबा दर्शवला आहे आणि राजघराणे तर आहे शिवाय त्या आपण पाठिंब्यामध्ये तसं सगळं दर्शवलेलं आहे की नागपूर अधिवेशन ज्यावेळी होतं त्यावेळी सर्वप्रथम बाबांनी आरक्षणाचा विषय न दोन हजार सोळा सालापासून ज्यावेळी मोर्चा आपला सुरू झाला मोर्चा काढायचं नियोजन झाल्यावर आम्ही बाबारानालो त्यावेळी ती सांगितले की बाबा कोणाविरुद्ध कुठल्या जातीविरुद्ध मोर्चा नाही निघाला पाहिजे कोणाच्या हिस्तला आरक्षणाचा विषय वगैरे त्यावेळी झाला सगळा विषय की असं काय नसलं तर हा बाबा मोर्चा हे करा मी त्याला पाठिंबा देतो त्या अटीवर त्यांनी खूप दोन हजार सोळा पासून सहकार्य केलं मोर्चा असू आंदोलन असू रास्ता रोक असू कॅन्डर मार्च असू अशा सगळ्या जवळजवळ बाबा साताऱ्यात असले आणि कुठलाही साधा साधा साधा, साधा कार्यक्रम असला मराठा गावती मोर्चातला तर त्यांची हजेरी राहिलेली आहे आणि एवढंच नाही आता या ठिकाणी काही जास्त मी बोलू शकत नाही पण अगदी एम एसीबीच्या ज्या सतरा जागा जागांचे जे नियुक्तीपत्र आपण जाऊन काढलेलं त्याच्याही सूचना आणि अधिकाऱ्यांना त्यांनी सूचना देऊन तेही नियुक्तीपत्र वगैरे त्यांनीच काढायला होतं साताराचे जल्ह्याची आणि या ठिकाणी आता निंबाळकरांनी पुढं काय अपेक्षा आहे ते हॉस्टेलची वगैरे सांगितलेच आहे आणि बाबांनी ती मान्य केली आहे आणि संपूर्ण आजपर्यंत आठ दहा वर्षांचे काही सहकार्य बाबांनी आहे आपल्याला मराठा क्रांती मोर्चाला त्याबद्दल आता सकल मराठा समाजाचा आभारी आहे आणि राहील या ठिकाणी सर्वजण आपण आलात बाबाराजांनी आपला वेळ दिला आणि आपण जो पाठिंबा दर्शवला आहे त्याबद्दल सर्वांचे आभार आणि बाबाराज आम्हाला जो पदाधिकारी कार्यकर्ते आणि सगळ्या चळवळीचे जनज्ञान आपण मान्य पाटील मनापासून मला पाठिंबा दिला त्याबद्दल आभार मानतो गेल्या पाच वर्षामध्ये ज्या ज्या वेळेला आपल्या मराठा समाजाचे प्रश्न <coughs> निर्माण झाले रस्त्यावर उतरण्याची ज्या ज्या वेळेला वेळ आली किंवा समाज म्हणून ज्या ज्या वेळेला समाजाची मागणी किंवा हे आली ज्या मी मी परीनं समाजाकडून राहण्याचं काम केलं आहे नागपूरच्या आदिवासी मराठा आरक्षणावरचं विषय चर्चेला गेलो त्याच्यावर सरकारला सुद्धा जरी सरकारचा आमदार होतो तरी सरकारला त्याच्यावर उत्तर द्यायला लागलं आणि ती चर्चा द्यावं बरेच दिवस आम्ही सगळे आमदार बोलले पण मला एक अभिमान आहे की मला ती सुरुवात करून देता आली आणि नक्कीच मराठा समाजाच्या आरक्षणासाठी हा लढा आपला चालू राहणार आहे जोपर्यंत आपल्याला मिळत नाही तोपर्यंत हा लढा चालूच ठेवायला लागणार आहे आणि याच्यामध्ये समाजाबरोबर मी कायम आहे माझी पहिल्यापासूनची भूमिका आहे की मराठा समाजातील गरजू जी कुटुंब आहे त्यांना शंभर टक्के आरक्षणाचं जे काही असेल तो फायदा झाला पाहिजे त्यांची परिस्थिती सामाजिक आर्थिक आणि शैक्षणिक या सर्व याच्यामध्ये त्यांची परिस्थिती सुधारली पाहिजे समाज रूप काही काही नाही काय म्हणायचं अनेक वर्षापूर्वी होता ती समाजाची परिस्थिती आता गावागावी राहिलेली नाही जर मराठा समाज जरी संख्येनं मोठा असला तरी आर्थिकदृष्ट्या शैक्षणिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या तो दुर्बल झालेला आहे असं नक्कीच आपल्याला माहिती आणि नक्कीच माझ्या पक्षामध्ये सुद्धा भाजपमध्ये सुद्धा मी याचा पाठपुरावा सतत मी उदयन झाले आम्ही दोघेही करत राहू आणि समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही आमचे प्रयत्न सुरू ठेवू त्याचबरोबर आता जो विषय आपल्या मुलांच्या हॉस्टेल जो आला तरी ही मागणी आपण दिली पण मी सुद्धा एकनाथ शिंदे शिंदेसाहेबांकडं आणि देवेंद्रजींकडे मागणी ठेवली होती कोल्हापूरला त्यांनी पहिलं काय म्हणायचं आपल्याला फेस्टिवल त्यांनी तिथं दिलंय म्हटलं साहेब कोल्हापूर एवढंच सातारचं पण महत्व आहे एखाद्या सर जरा छोटा असेल कोल्हापूरचा पण इतिहासामध्ये किंवा याच्यामध्ये उलट सातार्याचं महत्व जास्त आहे आणि अशा ह्याच्यामध्ये कोल्हापूरला होतंय आणि सातारला नाही ते थोडं म्हणलं चुकीचं होतंय त्यामुळं मुख्यमंत्र्यांनी